नमस्कार, तर पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि चला तर आता आमची मक्का टाकायची म्हणजे मक्का टाकायला चालू केलेलं आहे आम्ही कालपासून. आणि आज आम्ही सकाळी चाललो होतो वावरात आठ वाजता आणि त्याच्यामुळं सकाळी आम्ही काही व्हिडिओ काढायला जमलं नाही आम्हाला. सकाळी सकाळी आम्ही म्हणजे सगळेजण येल होतो आणि त्याच्यानंतर आता दुपार पण झालेली, दोन वाजलेले आहे आणि आम्ही भरपूर मका टाकलेली, एक दीड बॅग मक्का टाकलेली आम्ही.
तर सकाळीच काढायचं होतं खरं म्हणजे व्हिडिओ, पण लवकर आल्यामुळं झालं नाही ते. आणि आता ऊन पण भरपूर पडलेलं आहे, मस्त लिंबा झाडाखाली बसलेलो आहे आम्ही. आणि आमच्या वावरात पहा तुम्हाला कुठंच सावली, एवढाच लिंब आहे का बाकी आम्ही सगळे तोडून टाकले होते मागच्या वर्षी. आणि जरा जास्तच ऊन पडलेलं आहे आता, म्हणजे सकाळी जास्त होतं आणि आता थोडं थोडं कमी व्हायला लागलेलं आहे.
आणि ऊन कशामुळे पडतंय म्हणजे आता आभाळ येऊ राहिलं ना, ऊन जास्त चिरकत, थोडंसं शिराळ आणि थोडंसं ऊन आहे. तर आभाळ आल्याच नंतर ऊन जर पडलं ऊन जास्तच लागत उन्हाळ्यापेक्षा पण.
आणि सकाळी थोडंसं शिरळ पडेल होतं जास्त, म्हणलं असं वाटलं आता पाऊस येईन बरं का, कारण भरपूर असं वातावरण तयार झालं, पण आता थोडंसं ऊन पडलं आणि त्याच्यामुळे जास्तच ऊन चिरकलं आता. आणि आता शंभर टक्के पाऊस येणार म्हणजे येणार आहे.
आणि आता पावसाचे दिवस चालू झालेले आहे ना, त्याच्यामुळे आभाळामुळे जास्त ऊन चिरकू राहिलं.
बी टाकलं तो सगळं पिशवीत.
हा बी टाकला. चला आता भोन ते पण घरी गेलेले आहे, हो आता घरी जाऊन काय करायचं, काय काम आहे.
आता जेवण खावणं करू मस्तपैकी आणि थोडा आराम करू.
आणि येऊ तीन वाजता डबल.
हा मग काय थोडंच राहिलंय म्हणा, तरी होऊन जाईन, एक पाराग लागा ना अजून, मग होऊन जाईन.
चला आता
चला तर आता आपण जाऊ लगेच घरी.
बॅग घ्यायची घरी नाही दौड ठेवून त्याच्यात.
नाही बॅग राहून दे इथं. हो
तर आता आम्ही घरी पण आलेलो आहे आणि शंभू पहा कसं पळत येऊ राहिला.
तुला लवकर आले हो घरी, थांबले नाही थोडा वेळ तिथं.
शंभू सगळे सगळे पळत आलेले आता बाहेर, सोनपापडी दिदी आणि शंभू.
तेव्हा सगळे आले आता पळत. चला चला पटकन चला इकडे,
अरे ती मग बॅग इकडे आण बघ.
चला सगळेजण जेवायला चला पटपट.
चला पवन चला, मम्मी चला.
चला आता आम्ही आलेलो आहे घरी आणि आता जेवण चालू आहे आमचे. चला हे बघा सोनपापडी, शंभू, आरू सगळेजण जेवू राहिले. आणि मम्मी बसलेले आमच्या तिकडं, मम्मीला उपवास आहे आज, एकादशी आहे, त्यामुळं आता आम्ही एवढे जण जेवायला. शंभू चला, तुम्ही आंबे ना खाऊणार आहे, खोकला येईल ना तुम्हाला.
सगळेजण या जेवायला. शंभू आणि सोनपापडी मस्त पैकी आंबा खायला ही पा कशी आंबा खाऊ राहिली.
सोनपापडी पाणी काय, चल जेवण करून घ्या आता. तर या सगळेजण जेवायला. बघा मस्तपैकी बटाट्याची भाजी केली काळी आणि अहो तुम्हाला भात नाही दिला का?
बाजरीच्या भाकरी आणि भात केलेला आहे.
तर मस्त दुपारच्या जेवणासाठी मस्त आम्ही असं हे भात घ्या तुम्हाला थोडासा.
शंभू इकडून बैस तू, आई इकडे बैस तू.
चला सगळेजण या जेवायला. नाही चला.
शंभू बा आंबा दे सोडून लोणचं बनवून एवढ्या खरकट हात नको नको
पवन पवन लोणचं घेतलं तुम्हाला? चला मग पटपटा लोणच्याची बरणी घेऊन बसले काय जवळ. हा चला शंभू चल जेवायला.
तर आत्ताच आम्ही म्हणजे यंदाच लोणचं केलेलं आहे आणि लोणचं एकदम मस्तपैकी लागत खायला. पवन कसं लागत लोणचं? आमच्या पवनलाच लय लोणचं आवडत.
भरला का शंभू? तू कोण आंबा घेऊन राहिला? चाल बरं तू जेवायला इकडे.
मामा चला आपल्याला चारा टाकायला जायचं.
चारा टाकायचा का? तर ह्यो पहा आमचा जवरी चारा आहे हा. आणि आम्ही मस्त बाकीची वळ्या घालून ठेवती, म्हणजे अं, वट्टा घालून ठेवता. तर पवन आता वर चाललेला आहे. दम्मा जाय रे. ते बैलांना एक एक टाक रे पवन. पवन शेळ्या काच का निघल्यात बाहेर? हा का? चल त्यांना थोडा थोडा टाक. ही आपली बकऱ्याची दावण आहे मस्त बाकी. आणि याच्यात जरी काही म्हणजे कुट्टी चारा जरी टाकून दिला ना घास बीस, तर शेळ्या मस्त बाकी खातात. जावं लागलं तवा खाऊन घेत्या. खरं पवन.
तर आता आत्ताच भाऊ गावातून आलेले आणि भाऊना स्प्राईटची बाटली आणलेली आहे. तर आम्ही जेवण केलेच नंतर भाऊ म्हणे आता काहीतरी मस्तपैकी गार आणतो गावातून, आणि भाऊ गेले मग स्प्राईटची बाटली आणलेली. आता आम्ही सगळेजण बसलेलो आहे स्प्राईट प्यायला.
शंभूचा ग्लास पण गेला पैसा आणून. शंभू ना त्याच्यासाठी स्पेशल ग्लास आणलेला आहे छोटा. चला तर मी आता मस्त स्प्राईटची बाटली खोली ते. चला पटपटा, लई थंड आहे.
आम्ही इथं ठेवू आपण हा.
तर बघा आता मस्त सगळ्यांना स्प्राईट देणार आहे मी. शंभू चालतोय बाटली आण चाल.
ग्लास त्याचा
हा तुला देऊ एकदा. हा तर चला आता सगळ्यांना मस्त स्प्राईट दिलेली आहे. सगळ्या ग्लास मध्ये त्याच्यात टाकावं. आणि शंभूचं चालू झालंय प्यायला, तरी सगळ्यात एक नंबर लागत. शंभू कसं आहे, मस्त आहे का? ती बाटली झाकण नको घेऊ, स्प्राईट प्यावर पटकन. पवन दादा कुठे गेले?
कोण कुठे गेले? बाहेर बसले काय?
चला पटपटा सगळेजण घ्या. तर या सगळेजण मस्तपैकी थंडगार असं स्प्राईट प्यायला. आणि आताच मक्का टाकून आणलाय, त्यामुळं उन्हाळ्याचं उन्हात मस्त भारी वाटत असं गार काहीतरी खायला. तर तुम्ही पण या सगळेजण स्प्राईट प्यायला. मम्मी तुम्ही घ्या ना, आमच्या मम्मीला स्प्राईट नाही आवडत.
शंभू पण लस्सीचा कागद घेऊन आलेला आहे.
शंभू चाल का रे इकडं आण. संपली आता लस्सी. चाल तू प्यायचा का? धर.
चला तर मित्रांनो, आपण आलेलो आहे विहिरीचं मटेरियल उचलण्यासाठी. तर हे बघा, तिकडं जे सी बी टॉर्लीमध्ये मटेरियल टाकीत आहे आणि लवकर फोन आल्यामुळं आम्ही लगेच मक्का टाकता टाकता आलेलो आहे. तर हे बघा, आणि इकडं नवीनच विहीर होती मित्रांनो, त्याच्यामुळं लगेच मटेरियल उचलत होतं, त्याच्यामुळं आम्ही लगेच आलेलो आहे. आणि जवळजवळ दोन तीन ट्रॅक्टर मित्रांनो. तर हे पहा, तिकडे एक खाली करायला जायले आणि इकडं आता आपल्याला भरायला लावायचंच आहे मित्रांनो आता लगेच. तर हे बघा, आता कसं ट्रॅक्टर उचली तो पहा बघा एवढं नाही. तर हे बघा मित्रांनो, आपण हे इथं वळणं घालत चालू आहे आणि आपण आता ट्रिप खाली करीत आहे. तर हे बघा, इकडं आम्ही जवळजवळ भरपूर ट्रिपा ट्रिपा टाकलेल्या आहे आणि जवळजवळ आम्ही तीन वाजता आलतो, तर आता जवळजवळ पाच वाजलेले आहे. तर हे बघा, आपली टॉर्लीवर केलेली आता. आणि आता आपण खाली करून आता भरण्यासाठी चाललेलो आहे. तर हे बघा, जवळच, एवढा काय अंतर नाही. तर हे बघा, समोरून एक ट्रॅक्टर आलेला आहे आता. महिंद्रा ट्रॅक्टर या यो. हे बघा, बाय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, ते नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.